सर्वप्रथम लिंबागणेश येथील 133 kV या महामंडळाचा सर्वप्रथम मी धिक्कार करतो. साधारणतः 3 महिन्यापासून या लिंबागणेशला सबस्टेशनला जीई नाही, डिप्टी नाही, इंजिनियर नाही आणि कर्मचारी नसल्यामुळं या ठिकाणी 2-3 अपघात, या ठिकाणी 2-3 शेतकऱ्याचा बळी गेलेला आहे. आणि या शासनाला अजून किती बळी घ्यायचा आहे याबद्दल माझं एकच म्हणणं आहे की या MSEBला एक वाली नाही कोणी. या ठिकाणी तात्काळ या आमच्या या आमदाराची दखल घ्यावी आणि या तात्काळ या ठिकाणी जीई, डिप्टी आणि सहाय्यक अभियंता नेमावा, एवढंच बोलतोय मी.
फोटो घेतले का? एकदम फोटो घे बरं. घेतले ना? आता व्हिज्युअल घे, व्हिज्युअल व्हिडिओ घेतले का पण?
व्हिडिओ चालू आहे, चला ना पुढे चला.
फोटो का नारळाचा? इंजिनियरच्या नावाने फोड लागलो. नासकाच निघला, पावला काय इंजिनियरला?
नुसतीच खाली फुटलेली, फुटलेली भरपूर दगड ठेवलाय.
सगळे उभं राहा, सगळे बाकी वगैरे.